जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील एकवीस जिल्ह्यामधील सात हजार दोनशे पेक्षा जास्त गावामध्ये राबवली जाणारी महत्वाची अशी योजना म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना प्रकल्प दोन. या योजनेच्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना पूर्वसंमती द्यायला सुरू झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्या अंतर्गत अर्ज भरले जात आहेत आणि हे अर्ज भरले जात असताना अनेक बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहित नाही की नेमकी योजना कोणत्या जिल्ह्यात राबवली जाते, कोणत्या गावात राबवली जाते, या योजनेच्या अंतर्गत कोणकोणते घटक राबवले जातात आणि याच्याबद्दलची एक महत्वाची आणि सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही विभागातील दुष्काळग्रस्त, आत्महत्याग्रस्त जे काही जिल्हे आहेत असे जिल्हे याच्या अंतर्गत समाविष्ट करून ही योजना राबवली जात आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील आपण जर पाहिलं तर जळगाव असेल, नाशिक असेल या जिल्ह्यांचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या या एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक पेक्षा जास्त गावामध्ये ही योजना राबवली जात आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कृषी वानिकीकरण असेल, वैयक्तिक शेततळ, शेततळ्याचं अस्तरीकरण, फळबाग लागवड, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, सूक्ष्म सिंचन, बांधावरील लागवड, सेंद्रिय निविष्ठा, वातावरण अनुकूल, त्याचबरोबर संरक्षण शेती, विहीर पुनर्भरण, रेशीम उद्योग याच्या अंतर्गत वेगवेगळे आणखीन घटक राबवले जात आहेत. गटांसाठी कस्टम हायरिंग सेंटर, ज्याला आपण जर पाहिलं तर अवजार बँकेची स्थापना असं म्हणतो, अशा बाबी या ठिकाणी राबवल्या जातात आणि याच्यात प्रत्येक बाबीसाठी अनुदान देखील वेगवेगळे आहे. याच्यामध्ये वानिकी आधारित वृक्ष लागवड जी आहे त्याला सलग वृक्ष लागवड असेल, बांधावरील लागवड असेल, याला शंभर टक्के अनुदान दिलं जातं. बांबू लागवड आहे, याच्याच अंतर्गत वानिकीकरणच्या अंतर्गत शंभर टक्के अनुदान आहे. फळबाग लागवडीला शंभर टक्के अनुदान आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फळबाग लागवडी येतात, आंबा असेल, डाळिंब असेल किंवा इतरही महत्वाच्या अशा लागवडी याच्या अंतर्गत येतात. ठिबक सिंचन, तुषार सिंचन आहे. ठिबक सिंचनला सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना पाच हेक्टर जमिनीपर्यंत जे शेतकरी असतील त्यांना पंच्याहत्तर टक्के आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना ऐंशी टक्के आणि अनुसूचित जाती जमातीचे जे लाभार्थी असतील त्यांना नव्वद टक्के. तुषार सिंचनला देखील त्याचप्रमाणे पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्के आणि अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना नव्वद टक्के. वैयक्तिक शेततळ्याला जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. याच्यानंतर शेततळ्याच्या अस्तरीकरणाला सुद्धा त्याचप्रमाणे पंच्याहत्तर हजारापासून अनुदान दिलं जातं, ज्याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्याला पन्नास टक्के, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान दिलं जातं. शेडनेट गृह, हरितगृहातील लागवड आहे, त्याच्या सुद्धा आर्थिक मापदंडाच्या पन्नास टक्के किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या पन्नास टक्के यापैकी जे कमी असेल ते अनुदान दिलं जातं. गांडूळ खत युनिट आहे, याला देखील शंभर टक्के अनुदान आहे, अकरा हजार पाचशे वीस रुपये मर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नाडेप आहे, नाडेपसाठी सुद्धा दहा हजार सातशे सेहेचाळीस रुपये शंभर टक्के अनुदान या ठिकाणी दिलं जातं. विहीर पुनर्भरणासाठी सुद्धा शंभर टक्के अनुदान दिलं जातं, जे साधारणपणे पंधरा हजाराच्या आसपास असतं. पाईपसाठी आपण जर पाहिलं तर अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील जे लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना प्रत्यक्ष खर्चाच्या शंभर टक्के किंवा तीस हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी दिलं जातं. पंपसंच अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना किमतीच्या नव्वद टक्के किंवा जास्तीत जास्त चाळीस हजार या प्रमाणामध्ये अनुदान दिलं जातं. बीजोत्पादनाला आपण पाहिलं होतं की अर्ज करण्यासाठीचं आवाहन करण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये आता सुद्धा रबीच्या हंगामासाठी बीजोत्पादनचे अर्ज एकतीस तारखेपर्यंत सुरू आहेत. त्याच्या अंतर्गत दहा हेक्टर मर्यादेपर्यंत शंभर टक्के अनुदान दिलं जातं. रेशीम उद्योग, रेशीम उद्योगाला सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान दिलं जातं. गोड्या पाण्यातील मत्स्यपालनासाठी जे काही सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना चाळीस टक्के, एस सी एस टी महिला किंवा इतर जे काही शेतकरी असतील त्यांना साठ टक्के अनुदान दिलं जातं. भूमिहीन लाभार्थ्यांसाठी, घटस्फोटित महिलांसाठी, परित्यक्त्या महिलांसाठी शेळीपालन योजना राबवली जाते, त्याच्यासाठी सुद्धा जवळजवळ पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान दिलं जातं. एफ पी ओचे जे काही वेगवेगळे प्रकल्प असतील अशा प्रकल्पांना एक कोटीपर्यंत साठ टक्के अनुदान दिलं जातं. महिला बचत गटांसाठी सुद्धा अवजार बँकेची स्थापना आहे, त्याच्यासाठी सुद्धा या महिला बचत गटांना साठ टक्केपर्यंत अनुदान दिलं जातं. अशा वेगवेगळ्या अनुदानाच्या बाबी याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि आणखीनही बाबीची याच्या अंतर्गत समावेश करावा अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्या बाबी सुद्धा हळूहळू समाविष्ट केल्या जातील. जे काही नवीन अपडेट येतील ते अपडेट तर आपण वेळोवेळी घेणारच आहोत. आता तुमचं गाव याच्या अंतर्गत आहे का हे तुम्ही N D K S P पोर्टलवरती तपासू शकता. याच्याबद्दल आपण यापूर्वी व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची एक लिंक दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही आपलं गाव याच्या अंतर्गत आहे का तपासू शकता. आणि असेल तर तुम्ही महाविस्तार ए आय ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा N D K S पीचं जे काही पोर्टल आहे, डॅशबोर्ड आहे, याच्या माध्यमातून देखील ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. याच्यासाठी नोंदणी कशी करायची, महिला बचत गटाची नोंदणी कशी करायची, विधवा महिलांची नोंदणी कशी करायची किंवा याच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबीसाठीचे अर्ज कसे करायचे याच्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेतलेली, ती माहिती सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती सजेशनमध्ये सुद्धा पाहू शकता. तर अशा प्रकारची ही एक पोकरा योजनेच्या टप्पा दोनच्या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आणि माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. लवकरच आता सर्वच घटकांसाठी पूर्वसंमती देण्यासाठी सुरू होतील आणि त्याचे अपडेट आल्यानंतर सुद्धा ते अपडेटही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की घेण्याचा प्रयत्न करूया. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.